काय नको काढू मला.
आजीचं काम लगड जायचं.
हा का
पहिला
पुढे जा, पुढे पुढे जाऊन तरी काढ.
तर बाळाला ओव्याचा शेक देत आहेत. शेक म्हणजे मालिश करतात.
वडा दादू.
मॅच कशा दिसत आहे शर्ट वगैरे घालून है ना. डान्स वाल्या पोरिया. बाय किसका देखी ना. अरे
ऊपर देखलं.
आज आई बाबा आले होते बाळाला भेटायला. जेवतायत आता सगळेजण. माझं झालं जेवण, ताई जेवतायत.
तुझ्या त्याच्या भाज्याला खाते.
गुड मॉर्निंग गाईस, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सकाळी मामाच्या मुली आलेल्या, त्यांना तयारी वगैरे करून दिलं, त्यांचा डान्स होता. आणि आता मामी येतील, त्या याची अर्पितची पण तयारी करून द्यायची, म्हणजे असंच व्हिडिओ करणार आहे ते, त्यासाठी. चला तुम्हाला दाखवूया. चला तोपर्यंत आपण नाश्ता वगैरे करून घेऊया, भेटूया थोड्या वेळात. बेबीचा आराम चालू आहे इथे. 26 जानेवारीची तयारी चालू आहे बघा इथे.
पुढे जा, पुढे पुढे जाऊन तरी काढ.
हा बघा आमचा एरिया. चूल मांडली आहे मम्मीने आम्हाला पाणी तापवायला. तर बाळाला ओव्याचा शेक देत आहेत. शेक म्हणजे मालिश करतात गाईस, जरा शेक हात गरम करून बाळाला शेकतात.
वडा दादू धुवाला का ते का हो ना.
मॉर्निंग आणि टाईम. हे बघा बाळाची आजी भाकरी करत आहे. कामात आहे.
Guys, happy Republic Day.
बघ आम्ही रिपब्लिक डेचे बघा कशा तयार झालो सकाळी सकाळी आंघोळ वगैरे करून.
तुला जायचंय बाहेर, आलीच मी जरा थांब. तो याला घातली आता ते याची इचारा आंघोळ घालायला आणि चालले.
Morning guys,
तांदूळ आहेत ना, तर हे कलते भात आहे.
भरलेला आहे बाय ना. मला काय माहिती
मी भात खात नाही ना, पोरीन केलते आपल्या
Republic Day.
पोरी खाते ना
पुरती,
आज रिपब्लिक डेचा आमचा बघा
तर दुसऱ्यांदा शाळेत
आपल्या पुरती केलते या भात कुकर भरून,
लाडू कसा मस्त तयार झालेला आहे है ना.
काय सांगितलं देऊ का भात का मी खाते हा पाय इतका भात इतका खाल्लाय फक्त.
कुकर भरून केलते भात. हा आता बघा काय करू मी.
आता इतका
आता मॅच कशा दिसत आहे शर्ट वगैरे घालून है ना. ए असं म्हणू नका, आमच्या ब्लॉग चालू आहे म्हणा.
रस्त्यामध्ये पेनेगा तो क्या होगा.
डान्स वाल्या पोरिया.
अरे आज दीदी के गोदी में नहीं आया.
शर्मा रही है.
बाय. किसका देखी ना.
तर तिथे वाजत आहेत 12 आणि बाळाला मामीने मालिश वगैरे करून आता ते शांत मस्त झोपलाय. आणि आता ए
मालिश की या मालिश करके इसको छोड़े.
ऐ ऐ
मच्छर लाल लाल खाल्लाय का?
किती खाला रे देवा मच्छर रे दादी को.
झालं खाल्ले.
कच्चा खाला मच्छर. पापा कुठे? पापा झोपला? पापा झोपला का?
ओळखीत आहे त्याची माया आहे ती.
पापा झोपला?
ए खाते का असा शिरा?
अच्छा.
ए त्या लांगोट्याचा निघतच नाही कलर. काय नको काढू मला.
आजीचं काम लगड जायचं.
हा का?
<laughs>
नाही
ए अर्पित, ए अरे
ऊपर देख ले.
फेमस कर दो तवा ना बघा.
मैं इसकी आजी हूँ, म्हातारी.
आजी मेरी मामी, माझी मामी बाळाची आजी.
हाँ. हाँ.
तो बनत आहे शिरा. इथे चालू आहे भांडी, कपडे झाले आता भांड्याचं काम.
A few moments later.
आंघोळ झाली पाहिजे तुझी.
मम्मी चालली बाळाचं वजन करायला घेऊन चालली. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा आमचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हां, बाळाचं नाव पुढच्या महिन्यात ठेवायचं आहे, त्यासाठी म्हणजे तुमच्या सजेशनने जरा तुम्ही पण नाव मला कमेंट करून सांगा. म्हणजे आवडलं तर आम्ही नक्की ठेवूया. आम्ही विचार केलेला आहे, पण आणि जर कुठलं चांगलं वाटलं तर नक्की ठेवूया. तर कमेंट करा नक्की आणि असेच ब्लॉग बघत राहा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. नेक्स्ट ब्लॉग हा बहुतेक बघूया, जमलं तर बाळाचा फेस रिव्हल करणार आहे, कारण की आता 1 महिन्याचा तो होणारच आहे. आणि तर नेक्स्ट ब्लॉग वाटल्यास तर फेस रिव्हलचा असणार किंवा फोटोशूटचा असेल 1 मंथ. Tata, bye bye.